राज्यात पुन्हा जोरदार पाऊस, 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट. राज्यात हिवाळ्याला सुरुवात होणार असं संकेत मिळाले असतानाच पावसाचं सावट आलंय. आज राज्यात विजांसह पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे सरकताच राज्यात पावसाचा जोर कमी होईल असंही हवामान विभागानं वर्तवलंय. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मागील काही महिन्यांपासून राज्यात थंडीची चाहूल लागली होती. रात्री हवेत गारवा वाढल्यामुळे लवकरच राज्यात गुलाबी थंडी येईल असा अंदाज वर्तवला होता. पण पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. राज्यात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कुठे कुठे कोसळणार पाऊस? हवामान खात्यानं 15 जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय. वादळी वारा आणि विजांसह 15 जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. उन्हाचा चटका कमी होणार. राज्यात पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात आज अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामानामुळे राज्यात उन्हाचा चटका कमी अधिक होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. IMDनं सांगितल्याप्रमाणे आज कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील धुळे, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, विदर्भातील बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या भागात विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. शिवाय राज्यात आज अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नैसर्गिक नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.